जय भीम, नमो बुद्धाय. स्वागत आहे Bhikkhu Gyanjyoti YouTube चॅनलमध्ये. जर तुम्ही सुद्धा आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. संपूर्ण व्हिडिओ पाहून आपले पुण्य संचित करा.
सुनो सुनो सिद्धार्थ कथा.
परमपिता बोधिसत्व चरित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या धम्म कार्यामध्ये संपूर्ण जीवन समर्पित करून या देशाच्या नाही जगाच्या कानाकोपऱ्यामध्ये जाऊन या जीवनाचं सार्थक करून घेण्यासाठी जे 13 प्रकारचे धुतांग धारण करतात, जंगलात राहतात, झाडाखाली राहतात, पशु पक्ष्यांच्या सहवासात राहतात, मैत्री बलाने सर्वांना जिंकतात. अहोरात्र रात्रंदिवस विश्रांती न करता, आराम न करता बुद्धाचं वचन लोकांच्या कानावर घालण्यासाठी सतत आणि सतत त्यांचा धम्म प्रचार आणि प्रसार आणि पदयात्रा चालू आहे. यावेळच्या दोन पदयात्रा कमी झाल्या. महूची पदयात्रा लोकसभेचं इलेक्शन असल्यामुळे आचारसंहिता होती आणि म्हणून बंद ठेवण्यात आली. यावेळची पदयात्रा सूर्य जास्त ओकू लागला होता. अकोल्यामध्ये तो 144 जाहीर केली होती आणि म्हणून पातोड्याची दरवर्षी निघणारी पदयात्रा त्यामुळे यावर्षी थांबवली. पुनश्च पुढील वर्षात नेहमीप्रमाणे पदयात्रा सुरू होती. अशा पदयात्रेचे मुख्य मार्गदर्शक तुमचे आमचे सर्वांचे धम्मगुरु पूज्य भदंत ज्ञानज्योतीजी महास्थवीर संघारामगिरी यांचा संघ या सर्वांना वंदन करतो. वेळ न घेता मी फक्त तुम्हाला एक कथा सांगतो. कथा आवडते तुम्हाला?
पुन्हा एक कल्पना देतो तुम्हाला, योगायोगाने हे झाल्याबरोबर 5-6 दिवसांनी म्हणजे 6 जूनला पिंपळगाव राजाजवळ तांदळवाडी नावाचं गाव आहे. त्या गावाला बांधलेल्या बुद्धविहाराचा लोकार्पण सोहळा, थायलंडमधून आलेली बुद्धमूर्ती, त्यांची स्थापना पूज्य भंतेजीच्या हस्ते आहे. देशा परदेशाचे भिक्षू संघ त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. 6 जून, येणारी 6 जून, पिंपळगाव राजाजवळ तांदळवाडी, तुम्हा सर्वांना आमंत्रण. पांढरे शुभ्र वस्त्र परिधान करून त्या ठिकाणी आपल्याला यायचं आहे, या अपेक्षा करतो. आणि छोटी एक कथा सांगतो. एका छोट्याशा गावामध्ये, सुंदर गाव, चांगले लोक, विचारी लोक, पण एक जण होता. असतेच एखादा, नाही का? सारं गाव नसते, पण एखादा असते, पण नाव गावचं बदनाम होते ना. असो, आळशी माणूस होता, आळशी. तुम्हाला माहित आहे, सर्वात मोठा माणसाचा दुश्मन, माणसाचा शत्रू, माणसाची इज्जत घालवणारा, माणसाला भिकेला लावणारा आपला दुश्मन जर कोण असेल तर तो फक्त आपला आळस. आळस फार वाईट आहे. ज्या गावचे लोक आळशी, त्या गावचा सत्यानाश. ज्या गावचे कार्यकर्ते आळशी, त्या गावचा सत्यानाश. ज्या कुटुंबात आळशी लोक, त्यांचं काही खरं नाही. तर आळस एवढा भयानक आहे. आळस वाईटच नाही, पण कधी कधी चांगले काम करू देत नाही. बाईला काय म्हटलं, बुवा आले, जेवा ना. आळशी काय म्हणते, जाऊ दे म्हणते, नंतर. बाई म्हणते, घे ना जेवून, शेतात जायचं आहे ना, आणि तुला सांगतो ना नंतर. मग बाई म्हणते, आता जास्त नांदी यायला पुरत नाही, ठीक आहे नंतर. मग 12 वाजता जेवा ना, तुला सांगलं ना, जाऊ दे आता नंतर. असं करता करता संध्याकाळ, जेवा ना नंतर. अरे आंघोळ नाही करत आहे काय, धुनावं अंग, मग धुईन म्हणजे मग. बरं, मग आता धुना धुना ना, मग नाही, आता संध्याकाळी. ओ धुना संध्याकाळी झाली ना, राहू दे मग आता लय टाइम झाला, आता सकाळ जुम्मे की जून. आळस लय वाईट आहे बापा हो. आळशी कामाला जात नव्हता आणि काही नाही, पण एक कळा अवगत होती. याची टोपी त्याच्या डोक्यात, त्याची टोपी, त्यामुळे कसे लाली गोळी लुबाडी लावायची आणि थोडा थोडा पैसा मिळवायचा. हे माया हो, हे बाय हो, हे बाय हो, पटकन यायचं मुखाने बसायचं. तुमच्या गप्पा काही सरतात की नाही मला जातो. बस माय खाली पाहू नको तुम्ही माहिती कुठे बसायचं. बाहेर तर जशा कुकड्या चालली माय ओरंग चालली. कसं यावं, कसं बसावं, बसा त्याला खाली सैनिक त्याला बोलू नका ते बोलाले, बसा बरोबर. आणि मग तो माणूस आळशी बिचारा, कमाई नाही, खाया प्यायला काही नाही. असं करता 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 एक दिवस 2-3 दिवसावरून चूलच पेटली नाही. सारे उपाशी, मुलं उपाशी, लेकरं उपाशी, तेही उपाशी, रडायचे मुलं, आई आई जेवायला अंथा अंथा. शेवटी त्याच्या मनावर परिणाम झाला. कोणी देत नव्हतं त्याला. लोकांना जाणलं हा बेमान माणूस आहे, ज्याचं घेतो त्याला कधीच परत करत नाही, आता याला द्यायचं नाही. म्हणून तो कोणाकडे गेला आणि त्यानं काही म्हटलं, माई बायको बिमार आहे, पण माई माई बिमार आहे. लोक म्हणून मरू दे, पैसे नाही मारतो. माणसाने एकदा वयखलं, एकदा माणसाची दिली की दिली, एकदा गेली की डबल येत नाही. आणि मग शेवटी त्याला एक आठवण झाली शावकाराची. माय बापाच्या कामी पडी तो शावकार बुवा जातो त्याच्याकडे गेला. शावकार, गेल्या 3 दिवसापासून मुलबाळ उपाशी आहे, काही काय करा आणि मला थोडा पैसा द्या. शावकार म्हणे, तू बेईमान आहेस, तुला अनेक वेळा मी देऊन पाहिलं, तुला अनेक वेळा सहकार्य केलं, अनेक वेळा मी तुम्हाला मदत केली, पण तू घेतलेले पैसे माझे परत आले नाही. शावकार, काही काय करा, मी तुमच्याकडे मोल मजुरी करेन, मी तुमच्याकडे साल महिना भरेल, तुमच्या पैशाची बेमानी परतफेड करेल. शावकाराला कदर आली. शावकार म्हणे, ठीक आहे गड्या. तेवढ्यात शावकाची बायको आली, काय करता हो म्हणे, याले देता का? हा बेईमान आहे ना. मुली आला म्हणे, बाबा याला कशा देता, हा बेईमान आहे ना. सुनबाई म्हणे, हा माझी, आणि याला तुम्हाला वयस नाही का याची, आपलं काही वेळ नेलं तर वापिस नाही देत. पण शावकाराला दया आली, रडला पडला तो. शावकार म्हणते, ठीक आहे तुला देतो, पण माझी एक अट आहे. म्हणजे शावकार, कोणती? तुला एक कोर्टाचा 100 रुपयाच्या बॉन्डवर लिहून द्यावं लागेल. हा मनातल्या मनात म्हणते, शावकाराला माहित नाही का, मले राहायले घर नाही, शेती नाही, अरे अंग झाकाले कपडे नाही, थंडीच्या दिवसात अंगावर घ्यायला काही नाही, आणि हा काय लिहून घेते बाबा? ठीक आहे म्हणे बुवा शावकार, आणि हा घ्या, हा 100 रुपयाचा बॉन्ड आला. काय लिहून घेता? मी सांगतो ते लिहून दे म्हणे. सांगा काय? शावकार म्हणे, लिहून दे त्या बॉन्डवर, तुला माझं ऐकावं लागेल, मान्य आहे? तो म्हणे हो, दे लिहून. दिले लिहून. मी तुमचं ऐकी. शावकार म्हणते, तुला माझ्या बायकोचं ऐका लागेल, मान्य म्हणते, मी तुमच्या बायकोचं ऐकी. तुला माझ्या मुलाचं ऐका लागल. तो म्हणते, शावकार, मी तुमच्या मुलाचंही ऐकीन. शावकार म्हणते, माझ्या सुनेचं पण ऐका लागेल. शावकार, मी तुमच्या सुनीचं ऐका लागेल. सारं लिहून दिलं, तुमचं ऐकी, तुमच्या बायकोचं ऐकी, आणि तुमच्या पोराचं ऐकी, आणि तुमच्या सुनीचं ऐकी, आणि बॉन्ड लिहून दिला. आणि कर म्हणे सही. नाही म्हणे, सही नाही. ठेकवला ना, आणि पाच आणले साक्षी, आणि घेतल्या सह्या, आणि दिला बॉन्ड. आता हे बेईमानी करायची नाही. नाही म्हणे, मरीन पण बेईमानी करणार नाही, मी इमानी कायम ठेवीन. शावकाराने पैसे काढले, त्याच्या हातात दिले. घरी गेला, बाजारात गेला, सामान भरलं, बायकोला दिलं, स्वयंपाक बनवला, मुलं बाळा जेवण घेतले, रात्री झोपले. सकाळी ठरल्याप्रमाणे तुरू तुरू शावकाराच्या वाड्यावर गेला. म्हणजे आपण वचन दिला, आता बेईमानी नाही करायची. शावकार नुकताच कोण्या गावाला निघाला होता. शावकारनं पाहिलं, अरे बाबा शाबास, मला वाटलं बेईमानी कर. नाही हो म्हणे, आता जीव गेला तर चालेल, मी बेईमानी नाही करणार. शाबास, जाय म्हणे तू आज त्या आपल्या उसाच्या मळ्यात आणि उसाले पाणी द्यायचं. ठीक आहे म्हणे शावकार. शावकारानं त्याला सांगलं आणि यानं शावकाराचं ऐकलं. शावकार गाई बसले, निघून गेले. आणि हा शावकार गेल्यावर तुरू तुरू घरी आला आणि झोपून त्या उसाच्या मळ्यात गेलाच नाही. शावकाराची बायको पोरांना बाबू आणि जाणार त्यानं उसाले पाणी सुरू केले नाही, इकडून केले का इकडून पाणी सुरू केलं, पाहून ये. शावकाराचा पोरगा जाऊन पाहिजे, मळ्यात कोणीच नाही. आले घरी दोघे मालिक, मा लय बेईमान आहे, मी बाबाला म्हणत होतो, पण तो बाप काय करणार रे, मी सांगलं ना. बरं बरं. आणि मग शेवटी मात्र दुसऱ्या दिवशी आला, दररोज यायचा, बाईनं काम सांगायचं हो म्हणायचा. तिसऱ्या दिवशी आला, मुलाने काम सांगलं हो म्हणायचा. संतपले सगळे, रागाने लाल बुंद झाले. शावकार घरी आला आणि शावकार जो सगळे सांगायला लागले, तुम्हाला सांगितले पैसे.
हा बेईमान आहे, हा ऐकतो काम मात्र करत नाही, दररोज हो करतो. ठीक आहे, सावकाराला पदरा मोठी काठी घेतली सकाळी सकाळी. आणि सावकार बाहेर येतो ना म्हणे, नाही नाही इमानन दररोज बस आता आला, याच्या डोक्यात काठी घालतो, कपाळ मोक्ष करतो, याचा खून करून टाकतो. सावकार काठी घेऊन दारात उभा राहिला आणि सकाळी सकाळी तो आला. सावकारनं पाहिली, काठी हातात घेतली, त्याच्या डोक्यात मारा. सावकार म्हणे काठी मारली डोक्यात, हा मरून जाईल, पण हे राहिली विचारलं, तू तर म्हणे मी बेईमानी करणार नाही, मग बेईमानी केली कशी? मग मेल्यावर सांगितलं काय तो? आणि पहिली विचारले अरे म्हणे बेईमाना. सावकार म्हणते त्याला, अरे हो बेईमाना. तो म्हणते सावकार खबरदार मला बेईमानी म्हटलं तर. काय बेईमानी केलं मी, मला बेईमान म्हणता? वा रे वा, चांगला दिसतो रे तू, इसरून गेला काय? मी नाही इसरलो म्हणे, तुम्ही इसरले. काय बेईमानी केली सांगा. काय म्हणे तो बॉन्ड पाय, तो बॉन्ड काढला, बॉन्ड वाच म्हणजे वाचते, वाचवा म्हणे, केले लोक समोर आणि वाचवा हो, काय लिहिलं? मी तुमचं ऐकीन, मी तुमच्या बायकोचं ऐकीन, मी तुमच्या मुलाचं ऐकीन, मी तुमच्या सुनीचं ऐकीन. ऐकलं म्हणे सावकार, म्या काय लिहून दिला? मी ऐकीन काम करीन असं बॉन्ड लिहून दिलाय का? फक्त ऐकायचा बॉन्ड लिहून दिला. तुम्ही कोणता दिला बाबासाहेबांचा बॉन्ड? ऐकायचा की वागायचा? बाबासाहेबांनी 22 प्रतिज्ञा सांगल्या, किती किती लोकांच्या पाठाच्या. कोण कोण रविवारी आपल्या कुटुंबासह विहारात जाते, बुडी जाते, बुडा त्याला गोळीच नाही. नवरा बायको जातात, लेकरं पोरं अट्ट्यावर. काय ऐकतो आम्ही बाबासाहेब? नारे लावतो जोराने, बाबा साहेबांनी मार्ग दिला, पण त्याच मार्गाने जाऊ. कोणता मार्ग दिला? लग्नाच्या दिवशी इथून तर इथं हिरव्या गार बांगड्या, पार्टी साडी, पार्टी चोली, पार्टी पोत आणि हातात दोन्ही मणी माय होय. हा मार्ग नाही का बाबासाहेबांनी? कोणता मार्ग दिला? नरदेव गाडी बसला तर अशी तर काय काय बाय अशी आरती आणतात आणि कुकू आणि हय आणि नारळ गाडीच्या समोर जातात आणि गाडीले 5 फुटाचे बोट लावतात आणि गाडीच्या चाकावर टाकतात पाणी. असं नारळ रडतात, फोडतात, अर्ध नारळ त्या गाडीच्या चक्क्याच्या खाली आणि त्या गाडीच्या लातात पाय माय माय देवाले सुखरूप नेलो.
आता ते गाडी किती का शुक्र, पण हे ड्रायव्हरच्या हाती असते हे सारं. गाडी किती नवीन असली, शोरूम मधून आज आणली, पण ड्रायव्हर जर एक्सपर्ट नसला, ड्रायव्हरच गाडी बसला तर गाडी चालीन काय? मावल्या हो, बाबासाहेबांनी हा मार्ग दिला नाही. त्या ड्रायव्हर होता, त्याला एक नारळ बंद खायला द्या. सांग बाबा पिऊ नको, 100 गाडी चालू नको, 80च्या स्पीडनं नरद्वार सुटू. हा बाबासाहेबांनी कोणता मार्ग दिला? आणि म्हणून मी तुम्हाला सांगू लागलो की त्या बॉन्ड लिहून दिला होता कोणता आळशी माणसाने, मी तुमचं ऐकेल तसा तुम्ही आम्ही बाबासाहेबांना धोका दिला. 56 साली बाबासाहेबांना बॉन्ड लिहिला, बाबा आम्ही तुमचं ऐकू, तुम्ही गेल्यावर आणि तुमचे लेकरं येतील, आणि प्रकाशजी येतील, आणि भीमरावजी येतील, आणि आनंदरावजी येतील, आणि त्यांचं ऐकू आम्ही. केंद्रीय शिक्षक येतील, बौद्धाचार्य येतील, आणि त्यांचं ऐकू आम्ही. आणि मंत्रीजी लय मोठे येतील, आणि त्यांचं ऐकू. ऐकू जनाचं आणि करू आम्ही आमच्या. म्हणून जो ऐकण्याचा बॉन्ड 56 साली बाबासाहेबांना लिहून दिला तो आज इथं फाडून टाका आणि दुसरा बॉन्ड लिहून द्या. आम्ही जे जे ऐकू त्याप्रमाणे आचरण करू. तुम्ही बदला, हे सारा समाज बदलून जाईल, सारे गावाचे गाव बदलून जाईल, सारा देश बदलून जाईल, सारे जग बदलून जाईल. पण आम्ही नाही, दुसऱ्याचे ते अशी आणि ते तशी, तू कशी नाही चांगली आहोत. म्हणून लोकांकडे पाहू नका, तुम्ही स्वतः बदला, एवढी तुमच्याकडे अपेक्षा करतो. आणि वंदनीय भदंत ज्ञानज्योतीजी महास्थवीर यांना त्रिवार वंदन करतो. त्यांनी उपस्थित लोकांना त्यांचा जीवन मार्ग सांगा. पूज्य भदंत ज्ञानज्योतीजी महास्थवीर.
असेच नवनवीन व्हिडिओसह भेटू पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय भीम, नमो बुद्धाय.
सुनो सुनो सिद्धार्थ कथा.